मॅडम नमस्कार.
हां, नमस्ते.
अहो ते तुमचा मेसेज आला पण मी मुद्दाम प्रदीपला बोलवून घेतलं. मग
हो हो, नाही बरं झालं ते.
इतकं आपण तुम्ही धाडस केलंय ते काय माझ्या डोक्यात नाही. आता एक काम करा, तुम्ही घरीच थांबा, प्रदीप येईल साडेचार.
हां.
तू गाडी आणली नाही रे बा, तो येईल तुमच्याकडं.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
तिथनं काय करा,
हां.
आता तर थोडीशी सोय करतो मी.
बरं.
त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपरमध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो.
बरं, चालेल.
इन्शुरन्स कंपनीकडनं होईल हे जर तुमचं जुळलं तर तुमची सोयीच होईल ना, जवळच्या जवळच होऊन जाईल.
हां. बरं बरं बरं, पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते, खूपच प्रॉब्लेम झाला होता. म्हणजे हां, प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं.
हो मला सांगितलं.
मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं, म्हणलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाही आहे, त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना.
हो अहो कुठलं आलंय या सगळ्या भानगडीत त्याने माझं नाव तर घेतलंच घेतलं.
नाही नाही, ते ना घेऊ द्यात ना, ते ना घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत, ते ना म्हणू द्यात.